नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे?
नमस्कार.
आम्ही चाललोय. <laughs> काय अनुष्का, करमते का? शाळा नाही काय नाही, पुरी फिरायला गेल्या.
अगं गप्पा बस म्हणतून.
<laughs> जा म्हणलं तर गेली नाही.
मला नव्हतं जायचं.
आणि मलाच काल एका ताईने कमेंट केली की तुलाच तुझ्या नखरायला पैसे पुरणा आणि पुरींला कधी लावायचे. आता तिला कुठनं लावायची? काका म्हणत होते पैसे भरतो, पप्पा म्हणत होते जा, तुला काय करायचे या. मी म्हणत होती जा, पण परत नको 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 नको, तिचं नकोच चाललंय. नको तर नको. हां, तू सांग एकदा, तुला जायचं होतं का बाई?
नव्हतं ग.
का म्हणून नव्हतं जायचं का अनु? खरंच खरं सांग, का म्हणून नव्हतं जायचं?
नाही, लय उलट्या होतात. लय अपदा होती.
लय अपदा होती. काय अपदा होती? आता बाकीची एवढी सगळी गेली 50 पोरं.
ती सगळी आल्या शाळेत आजारी असतात दररोज दोन दोन दिवस का नाही घरी राहतात. मी पण राहू का घरी?
तसं नसतं, पण सगळ्यांबरोबर जायचं असतं, एन्जॉय असतं, एवढंच दिवस असतात ते शाळेतले दिवस परत परत नाहीत बाळा.
नाही एवढं. दररोज 5 वर्ष शाळेत ते गप्प.
हम्म. काय मग पुढच्या वर्षी तरी जाणार का नाही?
नाही.
आता हिच्यासाठी माहिती आहे का तुम्हाला, आता आम्हाला हिच्यासाठी हिला फिरायला सहलीला लावली नाही म्हणून, म्हणजे ती गेली नाही, गेली नाही म्हणून आता तिला पप्पा कुठं नेणार आहे तर?
तुम्ही जा नाही ती नका जा, मी नाही जाणार. कुठं नेलं तरी काय करायचं तुला?
कुठं नेणार आहे? आमच्या बरं येणार का? येणार ना आमच्या बरोबर म्हणल्या येणार. तिला भीती वाटते, हाय जरा भेकड या, हे का नाही. आम्ही आलोय लोंढे मावशींच्या घरी. तर किती मस्त ह्यांनी केलंय बघा, झाडं बिडं, एंट्री बिंट्री बघा कशी मस्त केली, नारळाची झाडं बिडं. बघा. कसं वाटतंय रानात घरी पण वाटतंय का असं ही? तिथून सावली सावली सावली, उन्हाळ्यात तर लय भारी वाटतं, सावली जी होती काय का नाही अनुष्का?
हो ग.
हो ग. <laughs> हो ग. तर असू द्या, तिलाच नव्हतं जायचं त्याच्यामुळं नाही गेली ती. कमेंट करताना जरा जपून करा, आहे का नाही अनुष्का? मला म्हणतात <laughs> मी काय नखरा करती काय ना. वेल आहे वेल, चल की. चिंचाचं झाड मस्तपैकी कसं होय का अनुष्का? काय करते का मी नखरा?
नकरत असतो का सगळं? मग चल तुझा.
कोणाचा आणि तुझा
माझं काय असतं चल.
तुला आवडतच नाही, काय करावं मी त्याला?
माझा पण लय नखरा असतो गप्प.
ए चुप बस मावल्या. हो का डॉन ह्यांचा इथं बांधलेला असतो. काय रोज आम्ही त्यांच्या घरी येतो पण तरी भुकतो. होय का ह्यांची झाडं बिडं किती भारी केलंय बघा, मस्त वाटतंय का नाही? पण घराचं काम चालू आहे, वरचं बांधकाम वगैरे झालंय, पत्रा टाकायचं राहिले.
त्यांचं चाललंय दारी धरायचं. तर आपण बघूया अंजीर सापडतंय का. खायचं आणू अंजीर?
नाही.
का?
मला नाही आवडत अंजीर.
तुला नाही आवडत? चिवला आवडतं अंजीर लय. अंजीर पण बघा किती आले ते इथं झाडाला. हाय पिकलेलं, देऊ का?
नको. तू घरी गे चिवला खायला.
नको. चिवला घेऊ वय. बर, असू द्या, चला. त्यांनी पण रानात बरंच काय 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 केलंय. कलिंगड वगैरे लावलंय त्यांनी आता. का हो?
काय नाही, हे ड्रेसिंग केलं.
हम्म.
आणि ते बंद पडलं, काय काय होतं ते ठोकून नीट करतोय, चालू करतोय.
हो, कसं चाललंय त्यांचं. बरंच काय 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 लावलंय त्यांनी. असू द्या, थोडक्या जागेत मस्त केलंय सगळं छानपैकी. मावशी तिकडं, मावशी काय करतात तिकडं?
ठीक आहे, ते हे चेक करतोय.
तेव्हा तिकडे आहेत पार पलीकड मावशी. दिसल्या का? तिकडे आहेत कोपऱ्यात. ड्रिप चेक करायचं चाललंय. असू द्या. तर कसा वाटला ह्यांच्या रानातला व्हिडिओ सांगा. आलोय आम्ही आता. कसं चाललंय पाणी बिणी. कोथंबीर हाय म्हणायचं आता. असू द्या, हायत ही रानात म्हणून दाखवते हे, नाही तर माणसानं स्वतःचं रान ठेवलं आणि दुसऱ्यांच्या रानात येऊन व्हिडिओ काढतीये. आलो होतो घरी पण काय करमाना. आत्यान बाय हे सगळी रानात गेल्यात. इथं कोथंबीर काढायची होती, त्याच्यामुळे त्या गेल्यात इथं. है का नाही अनुष्का? हम्म? असू द्या, बाय सगळ्यांना. Bye bye.
Bye की.
Bye bye.
अगं बाय.
<laughs> Bye सगळ्यांना.